असं सहा दिवस श्रवण ह्याच्यामध्ये मननी आलं, निधिध्यास आलं. श्रवणा परीच मनन सार, मनने कळे सारा सार, निजध्यासे साक्षात्कार निसंग वस्तू. श्रवण मनन निधिध्यास, प्रचितीने बाणता विश्वास, रोकडा साक्षात्कार, सायास करणेचे न लय. किती ठिकाणी आणि किती स्पष्ट सांगावं बरं संतांनी, यापेक्षा आणखी सांगण्यासारखं. दोष ते नासती, नाना दोष नासती, पतित तेची पावन होती. यापेक्षा ऐका आणखी, प्राणी पावे उत्तम गती, प्राणी उत्तम गतीला जातो. कसा? श्रवण मात्रे. काय सांगायचं? श्रवण मात्रे, श्रवण करूनच. समर्थांचा श्रवणावर फार मोठा श्रवण मनन निधिध्यास, याच्यापेक्षा आणखी काही नको असं ते म्हणतात. पण श्रवण कसलं करायचं असं विचारलं की ते म्हणतात अद्वैत ग्रंथाचं श्रवण करा. वस्तुतः ते माध्व संप्रदायाचे, त्यांच्या घरामध्ये त्यांचा जन्म माध्व संप्रदाय आहे, म्हणजे द्वैतांचा संप्रदाय, पण तरी देखील ते स्वतः अद्वैत बोधामध्ये पूर्ण एकरूप झालेले, सोहम जप त्यांचा, स्वरूप बोध, स्वरूप संप्रदाय, सोहम मंत्र असे ते होते. आणि राम श्रीराम जय राम जय जय राम म्हणता म्हणता स्वरूप बोधच व्हावा असं त्यांचं म्हणणं आहे. आपण पाहतो सगळे समास, आपण एक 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 समास आपण पाहू. फार समास होतील दोन वर्षात असं मला दिसत नाही, पण जितके होतील तितके आपण घेऊ. आणि अमृताई जर म्हणाले की आणखी पंचवीस वर्ष दासबोधच सांगायचं तर दासबोध सांगायची माझी तयारी आहे, त्यांनी शंभरावं वर्ष काढावं इथे आणि मला आशीर्वाद द्यावा की तुम्ही शतायू व्हा, तर सांगत राहू. आपले श्रोते निश्चित जगणार आहे शंभर वर्ष, कारण हे अर्धवट टाकून कोण जाणार सांगा मला. इतकं हे चांगलं चाललेलं पुण्य मार्ग सोडून कुणी जायची धांदल करील का? काही काही लोकांच्या मनात होतं जावं म्हणून हे दासबोध सुरू होण्याच्या पूर्वी, पण दासबोध जसा सुरू झाला तसं त्यांनी आपला विचार बदलला आणि जाण्याचं पुढे लांबवलं. श्रवण मात्रे वेद विरंची आणि शेष जेथ शुनले निशेष तेच साधावे सावकाश नाना यत्ने करो, तरी ते कैसे साधावे तेच बोलिले स्वभावे. श्रवण मनने पावावे परब्रह्म, ते श्रवणाने परब्रह्म पावावं असं ते नित्य म्हणतात. ऐका परमार्थाचे साधन जेणे घडे समाधान ते तू जाण श्रवण निश्चय. श्रवणाने अधोगती चुकते, श्रवणाने देहबुद्धी संपते असं त्यांचं म्हणणं आहे. आणि या ग्रंथाचं जो कोणी श्रवण करील तो मुक्तच होऊन राहील, परम पावन होऊन राहील, त्याला त्याचे सद्गुरू भेटतील, सद्गुरूंच्या उपदेशाप्रमाणे तो पुढे चालायला लागेल, इह आणि पर दोन्ही साधेल, अभ्युदय आणि निश्रेयस दोन्ही होऊन जाईल असं त्यांचं म्हणणं. श्रवण माते नाना धोके देहबुद्धी, हा संपवायचा समास. नाना धोके देहबुद्धीचे, नाना चिंत संदेहाचे, देहबुद्धीचे सगळे धोके आहेत. देहबुद्धी म्हणजे देह ते मी, तोच मी अशी बुद्धी. देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी, सदा संगती सज्जनाची धरावी.
देहबुद्धी विवेकाने बाजूला सारावी असंही समर्थांनी म्हटलं. देहबुद्धी निरूपणी विसरावी असंही म्हटलेलं आहे. म्हणजे निरूपण चालू असताना देहबुद्धी विसरावी आणि हळूहळू नेहमीच विसरावी असे सांगितलं. कारण त्याच्यापासून धोका आहे. धोका कसला? पतित होण्याचा धोका. धोका कसला? परमार्थापासून च्युत होण्याचा धोका. धोका कसला? अत्यंत संसारामध्ये किडा होण्याचा धोका आहे. देहबुद्धी म्हटली की देहालाच लागलेला संसार असल्यामुळे देहच मी म्हणजे हा सर्व संसार माझा असं मी आणि माझेपणाचं ओझं त्या देहबुद्धीच्याच पोटी असल्यामुळे देहबुद्धीचे फार मोठे धोके आहेत. ते सर्व धोके या श्रवणाने निवारतील असं म्हणतात. नाना धोके देहबुद्धी, नाना अत्यंत संदेहाचे, संदेह देखील फार. आता इतकं सगळं सांगितल्यानंतर निसंदेहपणाने जाणारा मनुष्य हा साधूच असला पाहिजे. कारण साधकासी संदेह वृत्ती पुढे होत असे निवृत्ती, या कारणे निसंदेह श्रुती साधू ओळखावा असं म्हणजे साधूला संदेह नाही. मी काय करतो आहे याची पूर्ण जाणीव त्याला असते. त्याचे हेतूही भिन्न असतात. सामान्य माणसांच्या कर्मांचे हेतू आणि साधूच्या कर्मांचे हेतू ह्याच्यात फार मोठा फरक आहे. आणि हेतूमुळेच पाप पुण्याच्या कल्पना येत असल्यामुळे कर्माचा त्याला लेपच लागत नाही साधूला, असं साधूंचं तंत्र आहे. पण सामान्य माणसाचं काय, ज्याला मी आणि माझा आहे, मी हे केलं तरच होईल, नाही तर होणारच नाही असं ज्याला वाटतं त्याचं काय, त्याला धोका आहे देहबुद्धीचा, नाना संदेह आहे त्याच्या वर्तनाचे. साधू सदा निसंदेह, नाना अत्यंत संदेहाचे, नाना उद्वेग संसाराचे. आता हे तर पाहतो आपण उद्वेग किती आहे. मुलीचं लग्न व्हायचं झालं आणि दोन तीन जर मुली असल्या तर बघायलाच नको, उद्विग्नता येते मला मला तीन मुली होत्या म्हणजे बघा ना. म्हणजे संसार म्हटला, संसार हा चमत्कारिक आहे. ज्याच्यातनं सार गेलेला आहे तो संसार, आणि सार जर आलेला असेल तर संसारच परमार्थ होतो. संसार याचा अर्थ अगदी काही लग्नच असं नाही. संसार याचा अर्थ जन्माला आल्यापासून मरेपर्यंत याच्यावर सगळे कर्म, याला संसार म्हणतात. नाना अत्यंत संदेहाचे, नाना उद्वेग, नाना तऱ्हेचे उद्वेग आहेत संसारामध्ये. नासती श्रवणे, नुसतं.